नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. हे पहा, थ्री डी वीण दिसते ही आणि भरगच्च अशी ही वीण आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण चारच ओळींची आहे आणि ही वीण विणण्यासाठी दोन पटीमध्ये टाके घालावे लागतात. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. पहिली ओळ ही उलट बाजूला आहे. पहिली ओळ उलट बाजूला, ही सगळी ओळ सुलट विणायची. पहिली ओळ झाली. दुसरी ओळ राईट साईडला किंवा सुलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर याप्रमाणे विणायचं आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे दोन टाक्यांमधलं. आत धागा घ्यायचा. हा जो पहिला टाका आहे तो उलट विणायचा आहे, पण तो दोन घरं खाली विणायचा आहे. म्हणजेच आपण नेहमी असा विणतो, त्याऐवजी एक आणि दोन इथून विणायचा. तर अशी पाठीमागून सुई घालायची आणि हा टाका उलट विणायचा याप्रमाणे. त्यानंतर एक उलट. हेच दोन टाके शेवटपर्यंत रिपीट करायचे आहे. पहिला उलट टाका असा खालून विणायचा, त्यानंतर एक साधा उलट. हा जो उलट टाका आहे तो एक दोन असा दुसऱ्या घरातून विणायचा आहे. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं. शेवटपर्यंत याप्रमाणे रिपीट केल्यानंतर याप्रमाणेच येईल. पहिला टाका असा दोन घरं खालून विणायचा, त्यानंतरचा टाका उलट. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला. ही ओळ पहिल्या ओळीसारखीच आहे. सगळी ओळ सुलट विणायची. तिसरी ओळ सगळी सुलट विणून पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ पुन्हा राईट साईडला किंवा सुलट बाजूला. पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिल्यांदा पहिला टाका उलट विणायचा, दुसरा टाका पुन्हा दोन घरं खालून विणायचा. हेच दोन टाके रिपीट करायचे आहेत. एक उलट, दुसरा टाका याप्रमाणे खालून उलट विणायचा. शेवटी याचप्रमाणे येईल. पहिला उलट विणायचा, दुसरा टाका असा खालून विणायचा, त्यानंतर शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि दुसरी ओळ एकसारखीच आहे, फक्त दुसऱ्या ओळीला जो पहिल्यांदा आपण उलट टाका विणतो खालून तो चौथ्या ओळीला दुसऱ्यांदा विणायचा आहे, इतकाच फरक आहे. ही सुलट बाजू आहे, हे बघा, आणि ही उलट बाजू आहे. उलट बाजूने हे याप्रमाणे दिसेल. कुठल्याही प्रोजेक्टसाठी तुम्ही ही वीण वापरू शकता. जिथे जास्त गरम विणायचं आहे तिथे तुम्हाला याचा उपयोग करता येईल. तर आशा आहे की हेही डिझाईन तुम्हाला नक्की आवडेल.
तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.